नमस्कार. आज आपण मनाच्या श्लोकाचे आत्तापर्यंत पाहिलेले जे भाग आहेत, पहिले 13 श्लोक, त्याचा थोडक्यात रिकॅप घेऊयात. आपण काय काय पाहिलं? आपण जाणीवेच्या क्षेत्रापासून सुरुवात केली. पहिल्या श्लोकात जाणीवेचं क्षेत्र पाहिलं आपण. जाणीवेच्या क्षेत्रातून भाव निर्माण झाले, भावातून भावना, भावनेतून शब्द, शब्दातून संवाद आणि संवादातून आपली जगनिर्मिती, इंटरनल आणि एक्सटर्नल, हे सगळं पाहिलं, सुरुवात केली आपण. आणि संवादातून आपले बिलीफ सिस्टीम कसे तयार झाले, आपले संस्कारक्षम मेंदू हळूहळू विकसित कसा होत गेला, त्याचा अंदाज आपल्याला आला. या भावभावनांबरोबरच आपले षड्रिपू आपण पाहिले. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर कसे निर्माण होतात आणि ते आपल्या मनावर, शरीरावर आणि समाजावर कसे परिणाम करतात आणि ते आपल्याला का आणि कसे टॅकल करायचे हे आपण थोडक्यात पाहिलं. आपण काळ पाहिले, शोक आणि चिंता म्हणजे भूतकाळ आणि भविष्यकाळ पाहिला, आनंद, प्रेझेंट टेन्स, या तिन्ही काळांशी एकमेकांशी संबंध हे आपण पाहिलं. आणि सगळ्यात शेवटी आपण हेही पाहिलं की अहंकार जर आला ना तर तुमचा सर्वनाश होऊ शकतो. मग तुमच्यात कितीही दैवी गुण संपन्न तुम्ही असाल, सर्व गुण संपन्न असाल, यश, कीर्ती, प्रसिद्धी सगळं जरी तुम्हाला मिळालं असेल, पण अहंकार जर वाढत गेला तर सगळ्याचा विनाश व्हायला वेळ लागत नाही, हे आपण पाहिलं. आपण मानसोपचार आणि मानसिक स्वास्थ्य याच्याशी निगडीतच हे सगळं पाहत असल्यामुळे आपण पहिले 13 श्लोक घेतले. आपण आता याच्यापुढे डायव्हर्सिफाय होणार आहोत थोडासे. ध्येय मात्र आपलं सेम राहणार आहे. एक नवीन मी तुमच्यासाठी एक बातमी घेऊन आलेली आहे. माझ्यासाठी अतिशय प्राईड आणि समाधान वाटणारी अशी गोष्ट आहे ती की मी स्नेहालय अहमदनगर किंवा आपण आता अहिल्यानगर म्हणूयात, स्नेहालय अहिल्यानगर या संस्थेशी निगडीत गेले 15 वर्ष काम करते आहे. स्त्रियांच्या रिहॅबिलिटेशनचा आपला स्नेहाधार नावाचा प्रकल्प आहे, तो पुण्यातून सक्रिय आहे, त्याची एक स्वतंत्र टीम आहे. आणि आता मी 2 प्रोजेक्टवर काम करते आहे. ज्यांना व्यसनमुक्ती करायची आहे त्या व्यसनाधीन रुग्णांसाठी स्नेहालय काम करतं मनोबल या नावाने. त्याचप्रमाणे manasgram या नावाने स्किझोफ्रेनिक जे रुग्ण आहेत रस्त्यावरचे, त्यांना ते बेवारस असतात किंवा कधी कधी ते विसरलेले असतात आपलं घर, त्यांचं रिहॅबिलिटेशन करणं, हे दोन्ही प्रोजेक्ट पुण्यातून चालवण्याचं स्नेहज्योती या नावाने मी चालू करते आहे. कोऑर्डिनेशनचं माझं काम आहे आणि माझ्याच्याने जेवढं योगदान होईल तेवढं मी करणार आहे. या अनुषंगाने मला आता जे वेगवेगळे अनुभव येतील ते पण मी तुमच्याशी शेअर करीन. ते प्रत्यक्ष आणि सत्य अनुभव असतील आणि त्यातनं आपल्याला काय शिकायला मिळतं आहे हे पण आपण पाहणार आहोत. तेव्हा स्टे ट्यून्ड, सोबत राहा, सोबत राहूयात. खूप काही शेअर करण्यासारखं आहे, खूप काही शिकण्यासारखं आहे आणि मजेमजेत शिकूयात. धन्यवाद.